नमस्ते. साने गुरुजींची आणखी एक कथा. कथेचं नाव आहे अद्भुत खानावळवाला. आज या गावात कसली आहे सभा? कोणाची पुण्यतिथी? एका नवशिक्याने एकाला विचारले. रामा खानावळवाल्याची. खानावळवाल्याची पुण्यतिथी? उद्या एखाद्या हॉटेलवाल्याचीही कराल. मग त्यात काय बिघडले? प्रत्येक क्षेत्रातील साधू संत आज देशाला हवे आहेत. हॉटेलवाला जर आदर्श हॉटेल चालवील, सेवेच्या भावनेने चालवील, तर तोही का सत्पुरुष नाही? रामा खानावळवाला का संत होता, साधू होता? तुम्हाला आश्चर्य वाटते, आपल्याकडे साधू संत निरनिराळी कामे का करीत नसत? सेना न्हावी डोई करण्याचे काम करी, सावतामाळी भाजीपाला करी, गोरा कुंभार मडकी भाजी, जनाबाई दळी, कबीर विणी. आपापली कामे करून सारे मुक्त झाले. तुमच्या रामा खानावळवाल्याची सांगा तरी हकीकत. रामा आईबापांचा एकुलता एक मुलगा. मागे ती मानमोडीची साथ आली होती, म्हणजे इन्फ्लुएन्झा ना, 1918 साल. अहो, हिंदुस्थानात 60 लाख माणसं मेली त्या साथीत. मुंबईला रोजचा मरणाचा आकडा हजार हजार लागायचा. 30 वर्ष झाली त्या गोष्टीला. रामाचे आईबाप त्या साथीत देवाघरी गेले. रामा निराधार झाला. आईबाप मेले तेव्हा इंग्रजी शाळेत शिकत होता. परंतु आता कसे व्हायचे शिक्षण? आणि फार बुद्धिमानही नव्हता. त्याला कोणी सांगितले की रामा, या गावात चांगलीशी खानावळ नाही, तू घाल खानावळ. काही विद्यार्थ्यांनीही त्याच्या खानावळीत जायचे कबूल केले. काही शिक्षकांनी व त्यांचा वडिलांच्या काही मित्रांनी त्याला थोडे भांडवल दिले. रामाने सामान आणले, भांडी घेतली, पाट घेतले. पहिल्याने त्याला 5 गिरायके मिळाली. रामाच स्वयंपाक करी, रामाच वाढी. स्वच्छ पाट मांडलेले, स्वच्छ ताटे आणि पाणी पिण्याची भांडी आरशासारखी असत. रामा सारे शास्त्रीय पद्धतीने करायचा. लिंबाची फोड असायची, कच्चा कोबी, टमाटो, काकडी, बीट यांची कोशिंबीर असायची. ताक असायचे छान. त्याच्या खानावळीत आहारासंबंधी तक्ते लावलेले असायचे आणि तेथे वृत्तपत्रे असत. लहानसे ग्रंथालयही होते. निवडक पुस्तके त्यात होती. येणारी पुस्तकेही चाळीत बसत. शाळेतील परगावचे विद्यार्थी हे रामाचे मुख्य गिराईक. त्याची शक्ती मर्यादित होती. त्याने मेंबर फार वाढविले नाहीत. सर्वांची काळजी कशी घेता येईल? शाळेला सुट्टी लागली व मुले घरी जाऊ लागली की रामा रडू लागायचा. तो त्यांना पोहोचवायला जायचा. म्हणायचा, आता माझे देव केव्हा यायचे परत? मुलांना घरचे अन्नही आवडायचे नाही. सुट्टीत घरी आलेला मुलगा म्हणायचा, रामाच्या हातच्या जेवणात आई काही विशेष आहे खरे.
केव्हा जाऊ व रामाच्या हातचे खाऊ असे मुलांना व्हायचे. एकदा एक चमत्कार झाला. एक व्यापारी आला होता. त्याला कोणी सांगितले की रामाच्या खानावळीत जा. व्यापारी रामाच्या खानावळीत आला. फारसे पाहुणे रावळे खानावळीत येत नसत. परंतु रामा म्हणाला, सर्वांची जेवणे होऊन गेली, परंतु तुम्हाला माहीत नसावे. आलात, बसा. दूरदेशचे दिसता. बसा हां, ताजे जेवण पटकन करतो. ते शेटजी तेथे वाचीत बसले. रामाने सुरेख स्वयंपाक केला. त्याचे गडी कामे आटपून पडले होते. रामाने त्यांना उठवले नाही, परंतु आवाजाने ते उठले. रामा म्हणाला, निजा तुम्ही, दमलात सकाळपासून. शेटजी जेवायला बसले तो काय आश्चर्य! एक एक घास घेत तो त्यांना काही अपूर्व वाटे. आपल्या शरीरातील अणुरेणू बदलत आहे असे त्यांना वाटले. त्यांच्या देहालाच पौष्टिक आहार मिळत होता असे नव्हे, तर मनोबुद्धीसही जणू खाद्य मिळत होते. जेवण झाले. त्या व्यापाऱ्याच्या तोंडावर निराळेच तेज दिसू लागले. किती पैसे? त्याने विचारले. दर तेथे लिहिलेला आहे, रामा म्हणाला. व्यापाऱ्याने 10ची नोट दिली. जो दर आहे तेवढेच पैसे द्या. घ्या हे 10 रुपये. पुस्तके आणा. तुमच्या वाचनालयाला देणगी समजा. तुम्ही मला आज असे भोजन दिले आहे की ज्याची किंमत करता येणार नाही. रामा काय बोलणार? व्यापारी गेला. परंतु तो व्यापारी खानावळ विसरला नाही. तो आपल्या गावी गेला. तो पूर्वी घरी नीट वागत नसे, पत्नीला मारहाण करायचा, जरा बाहेर ख्याली होता. परंतु घरी गेला आणि पत्नीच्या पाया पडला. तिला आश्चर्य वाटले. मी अपराधी आहे, क्षमा कर. एका खानावळीत जेवलो. तेथे जेवत असताना मी जणू निराळा होत होतो. जणू जीवनातील वाईट जात होते, मंगल येत होते. मला सांगता येत नाही काय ते. तो खानावळवाला का देव होता? रामाची खानावळ म्हणतात त्याला. किती मनापासून वाढले त्याने. म्हणायचा, देवा प्रसन्नपणे जेवा, पोटभर जेवा. तुम्ही येणार माझ्या गरिबाच्या खानावळीत. त्याच्या शब्दात जणू अमृत होते. व्यापाऱ्याच्या बायकोने रामाच्या खानावळीला 1000 रुपयांचा एक चेक पाठवला. माझ्या पतीचे प्रेम मला तुम्ही परत दिलेत म्हणून ही अल्प देणगी असे तिने लिहिले होते. पैशांचे काय करायचे? रामाने 2 खोल्या बांधल्या. गरीब विद्यार्थी तेथे राहत. एक एक आश्चर्य तुम्ही सांगता आहात, कादंबरी तरी नव्हे? कधीकधी सत्य कादंबरीपेक्षा अद्भुत असते. प्रत्येकाचे जीवन म्हणजे कादंबरीच आहे. पाहायला डोळे हवेत. रामाच्या कितीतरी गोष्टी आसपास पसरल्या आहेत. अहो, एक मुलगा होता. मास्तर त्याला थट्टेने म्हणाले, रामाच्या खानावळीत तरी जेवायला जात जा, बुद्धी येईल. तो मुलगा खरेच रामाच्या खानावळीत येऊ लागला जेवायला आणि किती वाचले तरी त्याच्या लक्षात राहायचे नाही.
अशा त्या विद्यार्थ्याच्या आता लक्षात राहू लागले. त्याच्या मनाची एकाग्रता होऊ लागली. शिक्षकांना आश्चर्य वाटले आणि एका मुलाचे वडील काही केल्या बरे होत नव्हते. तो त्यांना आमच्या गावी घेऊन आला. रामाने विद्यार्थ्यांसाठी ज्या खोल्या बांधल्या तेथे त्या वडिलांना रामाने जागा दिली. रामा त्यांच्यासाठी निराळा स्वयंपाक करी, त्यांची शुश्रूषा करी, त्यांना काही वाचून दाखवी. जणू रामा नकळत निसर्गोपचार कुशल होता, मानसशास्त्र कुशल होता. त्याची प्रेमशक्ती अपूर्व होती. प्रेमामध्ये अनंत शक्ती आहे असे म्हणतात ते खरे आहे. दिवसेंदिवस रामा आपल्या साधनेत अधिकच तन्मय झाला. जेवायला मुले आली की हात जोडायचा व म्हणायचा, या देवरूपांनो, या भारतमातेच्या लाडक्यांनो, या आत्मरूपांनो, या निष्पापांनो. तो कधीकधी वाढायचे विसरायचा. मुले म्हणायची, रामा बाकरी वाढ, मग पुढे डोळे मिटून उभा राहा. सुट्टीत मुले गेली की रामा खिन्न होई. वाट पाहत असायचा मुले केव्हा येतील म्हणून. आणि 5 वर्षांपूर्वीची गोष्ट. उन्हाळ्याची सुट्टी संपून शाळा पुन्हा गजबजल्या. काही नवी व काही जुनी मुले रामाच्या खानावळीत आली. त्याच्या खानावळीत प्रवेश मिळावा म्हणून मुलांची धडपड असे. रामाच्या खानावळीत जेवणारा आजारी पडत नाही, नापास होत नाही, अशा दंतकथा गावोगावी पसरल्या होत्या. या लाडक्यांनो या, मुलांना पाहून रामा उचंबळून म्हणाला आणि त्याने खरोखरीच त्यांच्यापुढे लोटांगण घातले. रामा पुरे नमस्कार, उठ आता, ही नवीन मुले आली आहेत, एक जुना मुलगा म्हणाला. परंतु रामा उठेना, हालचाल नाही. मुले घाबरली. त्यांनी डॉक्टरास आणले. रामाने राम म्हटला, डॉक्टर म्हणाले. ती मुले रामाभोवती अश्रू ढाळीत बसली. रामा मुक्त होऊन गेला. त्याची का आज पुण्यतिथी? त्याची खानावळ आता कोण चालवतो? त्याचाच एक मित्र चालवीत आहे. परंतु सारेच रामासारखे कसे होणार? आपल्या देशाला आज रामा हवे आहेत. जनता म्हणजेच जनार्दन समजून कामे करणारे. मग म्युनिसिपल कारभार सुधारेल, मग काळे बाजार बंद होतील, मग आगगाड्या आगबोटी स्वच्छ राहतील. जो तो एकमेकास देव समजून वागला तर जीवनात केवढी गोडी येईल. स्पृश्यास्पृश्य, हिंदू मुसलमान, मालक मजूर या नाना भेदात अभेद होऊन सामंजस्य निर्माण होईल. परंतु खरा धर्म हवा आहे. असो. साऱ्या गावभर ती बातमी गेली. शाळेला सुट्टी मिळाली. विद्यार्थी आले, शिक्षक आले, वकील आले, व्यापारी आले, श्रीमंत आले. तो साधा खानावळवाला, परंतु त्या गावची आध्यात्मिक संपत्ती होती. त्याची खानावळ म्हणजे सेवेचे महान व्रत होते. जो कोणी जेवायला येई तो प्रभूची मूर्ती या भावनेने राम पाही. त्याला तो वाईट जेवण कसे देणार? तांदूळ पुन्हा पुन्हा निवडी.
एक दगड नसे. जीवनसत्त्वे ज्यात आहेत त्या भाज्या आणायचा. त्या कोशिंबिरी करायचा. कोंड्यासकट खावे म्हणून व्याख्यान द्यायचा. पटवायचा. सारे स्वच्छ. रागाचा शब्द नाही, अपमान कोणाचा नाही. चला तुमच्याबरोबर मीही येतो सभेला, नवशिका म्हणाला. सारे खानावळवाले, सारे हॉटेलवाले आज मिरवणूक काढतील. आपण मिरवणुकीत सामील होऊन सभास्थानी जाऊ. ठीक तर. तो नवशिका त्या माणसाबरोबर मिरवणुकीत सामील झाला. मिरवणूक सभास्थानी आली. रामा खानावळवाल्याची सुंदर तसबीर तेथे होती. पुष्पहारांनी ती मांडीत सभेत भाषणे झाली. अनेकांनी रामा खानावळवाल्याच्या आठवणी सांगितल्या. त्याच्या जयजयकारात सभा संपली. रामाच्या तसबिरीला प्रणाम करून तो नवशिका नवीन दृष्टी घेऊन निघून गेला.